स्पेसिफिक प्रश्न आहे की आपले जे नॉन टीचिंग स्टाफ नसल्या कारणाने शाळेच्या स्वच्छतागृहामध्ये प्रचंड त्रास होतोय आणि ताण निर्माण होतोय.
नाही तर सगळ्यांना मी बोलायला देते. विरोधी पक्षनेते आणि आम्ही बोलतो आता पुढे काय करायचं.
त्याच्यामध्ये शिक्षकही तिकडेच, विद्यार्थीही तिकडेच, अशी परिस्थिती काही संस्थांमध्ये निर्माण झाली. तर या स्वच्छतागृहांसाठी जे मेंटेनन्स करायचं आहे ते आपण ग्रामपंचायतीला या संदर्भातले निर्देश देणार का?
सभापती महोदया, ही वस्तुस्थिती आहे की काही शाळांमध्ये स्वच्छतागृहांची ज्या पद्धतीने आपल्याला अपेक्षित आहे त्या पद्धतीची सुविधा नाही आणि म्हणून प्रत्येक शाळेमध्ये स्वच्छ स्वच्छतागृह असलं पाहिजे. जसं मी यापूर्वी सांगितलं, स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध असलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक शाळेमध्ये ही व्यवस्था करणं आता बंधनकारक केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्यासाठी स्वतंत्र, विद्यार्थिनींच्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह त्या ठिकाणी असले पाहिजे. आणि जसं आता सन्माननीय आमदार महोदयांनी सांगितलं, तर यापूर्वीच आम्ही स्थानिक पातळीवरच्या ज्या काही आपल्या आता ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदची शाळा असेल तर आपली जी काही ग्रामपंचायत असेल त्यांच्या सहकार्याने आपण तिथे स्वच्छता ठेवू शकतो का? जिथे नगरपालिका महानगरपालिकेच्या शाळा आहेत तिथे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून तिथली स्वच्छता ठेवता येईल का, याचे आम्ही नियोजन करायला घेतो आहोत.